नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या समस्येवरती आणि शेतकऱ्यांचं जे काही आंदोलन चालू आहे त्याच्यावरती, शेतकऱ्यांचा नेमका नेता कोण, महाराष्ट्रामध्ये खरंच शेतकरी आहे का आणि शेतकऱ्यांचं भवितव्य काय. मित्रांनो, आज एक आंदोलन चालू होतं बच्चू कडू यांनी केलेलं की शेतकऱ्यांचा जो सातबारा आहे तो कोरा झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटली पाहिजे. दहा महिन्यापूर्वी सुरू केलेलं आंदोलन, अन्नत्याग आंदोलन, त्यानंतर ऑक्टोबर महिन्याची तारीख मिळाली, ऑक्टोबर महिन्यामध्ये परत आंदोलन करण्यात आलं आणि त्याला पुन्हा एकदा तीस जून सव्वीस दोन हजार सव्वीस ही मुदत मिळाली. आणि सर्वीकडे जल्लोष चालू असताना एकीकडे एक अशा प्रकारे बातमी पसरवण्यात आली की शेतकरी नेते बच्चू कडू असतील किंवा बाकीचे ते मॅनेज झाले. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीचा जर अभ्यास केला, शरद जोशी, रघुनाथ दादा पाटील, राजू शेट्टी यांच्यासारखे शेतकरी नेते होऊन गेले. मित्रांनो, ज्या सध्याच्या भाजपा युतीचं सरकारमध्ये जे सरकार बसलेलं आहे त्यांनी निवडणुकीच्या वेळी आपल्या जाहीरनाम्यामध्ये, आपल्या भाषणामध्ये जाहीर घोषणा दिली की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पण मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर आमच्याकडे पैसा नाही, आम्ही कर्जमाफी योग्य वेळ आल्यावर करू, अशा पद्धतीने ते बोलू लागले. अजित पवार साहेब तर सरळ बोलू लागले की शेतकऱ्यांनी फुकटावरती राहू नये, जर कर्ज घेतात तर कर्ज भरावं. आणि यानंतर जे काम विरोधी पक्षाला करायला पाहिजे होते, जे आमदार विरोधी पक्षातील निवडून आलेले आहेत त्यांनी रस्त्यावरती उतरून या सरकारला धारेवर धरायला पाहिजे होते की तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही तुम्ही आश्वासने दिली होती ती आता पूर्ण करा. पण मी तर म्हणेल मॅनेज झाला तो विरोधी पक्ष. मित्रांनो, कुठल्याही राज्यातील, देशातील तुमचा विरोधी पक्ष जेवढा मजबूत असेल तेवढ्या जनतेच्या हिताचे निर्णय हे घेतले जातात. पण मित्रांनो, या महाराष्ट्रामधील दुर्दैव असं की जो माणूस निवडून नाही आलेला, असा न निवडून आलेला माणूस बच्चू कडू आठ महिन्यापूर्वी आठ ते नऊ दिवस अन्नत्याग आंदोलन करतो. मित्रांनो, एक दिवस उपाशी राहा, मग तुम्हाला कळेल की शरीरामध्ये काय वेदना असतात. त्या माणसाने शेतकऱ्यांसाठी आठ ते नऊ दिवस उपोषण केले आणि त्याच्यानंतर काही दिवसांचा कालावधी देण्यात आला, तो शब्द पाळण्यात नाही आला म्हणून पुन्हा एकदा आंदोलन केलं. लाखो लोक त्यांच्या भोवती जमा झाले, सरकारला नमावं लागलं. आणि सरकार मित्रांनो, जे वर्षानुवर्ष काही झाले नाही त्या होण्यासाठी थोडा तर कालावधी लागेल म्हणून सरकारने तेवीस जून दोन हजार सव्वीस तारीख दिली. आणि काही गोष्टी अशा असतात की त्या लगेचच व्हायला पाहिजे असं नाही. लाडक्या बहिणीचे पंधराशे वरनं तीन हजार रुपये देतो असं सरकार बोललं, अजूनही तीन हजार रुपये झाले नाही. यासाठी कोणी लढा दिला नाही, ना बहिणी रस्त्यावरती आल्या ना विरोधक रस्त्यावरती आला. तो प्रश्न आजही प्रलंबित आहे. पण शेतकरी आंदोलनासाठी कर्जमाफीसाठी बच्चू कडू रस्त्यावरती उतरला, तो प्रश्न जागृत ठेवला आणि एक तीस तारीख तरी दिलेली आहे. सरकार किती खोटं बोलतं की किती खरं बोलतं हे तीस तारखेनंतर आपल्याला समजेल. आणि आज जे अजित पवार म्हणत होते की सरकारला शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार नाही, ते आज बोलू लागेल की कर्जमाफी होईल, पण योग्य जे शेतकरी त्यासाठी पात्र आहेत त्यांनाच होईल. कुठं का होईना कुठेतरी सकारात्मक चर्चा तर चालू झाली, पण एक वेगळीच गोष्ट पसरायला लागली की बच्चू कडू मॅनेज झाले मॅनेज झाले. ठीक आहे, तुम्ही म्हणत असाल तर ते मॅनेज झाले, मग जे मॅनेज झाले असे बोलणारे आहेत, मग तुम्ही सांगा की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आता रस्त्यावर कोण उतरेल. मित्रांनो, जातीसाठी लढणारे आज नेते आहेत. हा आमच्या जातीचा, तो त्यांच्या जातीचा, आम्ही आमच्या जातीच्या माणसाला निवडून देऊ. आणि जातीसाठी लढणारे आहेत कारण की ते जातीवाले त्यांना मतदान करणारे आहेत. पण मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी लढणारा कोणीच नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये शेतकरी राहिलाच नाही. महाराष्ट्रातील शेतकरी हा वेगवेगळ्या पक्षाचा गुलाम झालेला आहे. मी ह्या पक्षाचा, मी त्या पक्षाचा. आज हे आंदोलन दाबण्यात यावं म्हणून सत्ताधारी पक्ष त्यांच्यावरती आरोप करत आहे आणि विरोधी पक्षातील अनेक मोठमोठे लोक बच्चू कडू सारखा माणूस हा मोठा होईल, शेतकऱ्यांचा महाराष्ट्राचा नेता होईल म्हणून याचं नेतृत्व थांबवण्यासाठी त्याला बदनाम केलं जात आहे. आणि शेतकरी देखील आपापल्या पक्षाच्या नेत्याची बाजू घेऊन त्यांच्यावरती आरोप करत आहे. पण मित्रांनो, यामध्ये नुकसान होईल तर ते फक्त शेतकऱ्याचं होईल. म्हणून सांगतो मित्रांनो, आपला शिवरायांचा महाराष्ट्र की ज्या राजाने शेतकऱ्यांचं हित बघितलं, रयतेचं राज्य निर्माण केलं, त्या राज्यामध्ये कोणावर तरी तुम्हाला विश्वास ठेवा लागेल. मित्रांनो, अनेक नेते होऊन गेले जे शेतकऱ्यांसाठी लढले, पण शेतकऱ्यांसाठी लढून शेवटी स्वतःच्या पदरामध्ये एक निराशा, स्वतःवर झालेले आरोप, स्वतःवर फेकण्यात आलेले चिखल याच्यामुळे ते पुन्हा एकदा शेतकरी आंदोलनातून माघारी गेले आणि जातीसाठी लढायला लागले आणि निवडून सत्ता उपभोगत आहेत.
आज राजू शेट्टी सारखा माणूस जो शेतकऱ्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्राचा एक गळ्यातील ताईत बनला होता, पण याच राजकारणांच्या दुर्लक्षितपणामुळे तो माणूस देखील एका काही कारणाने पाठीमागे सरकला. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, शेतकऱ्यांसाठी सांगतो, जो तुमच्यासाठी उभा होत असेल ना, त्या उभा असणाऱ्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. कुणीही कितीही आरोप करू द्या मित्रांनो, तो तुम्हाला शंभर रुपये फायदा होईल म्हणून जर लढत असेल, त्या शंभर पैकी दहा रुपयाचा जरी तुम्हाला फायदा होत असेल तर तो तुमचा फायदा आहे. जर तुम्ही त्याच फायद्यासाठी त्याच्यावरती चिखलफेक करण्यात असाल तर तो जर बाजूला झाला तर तुमच्यासाठी भविष्यामध्ये कोणीही उभं राहणार नाही. मी एकच म्हणतो, मी कुठल्याही नेत्याची याची बाजू घेत नाही, पण ज्या माणसावरती आपण बोलत आहोत त्याने जर आंदोलनामधून काढता पाय घेतला तर दुसरा असा एक नेता सांगा की जो शेतकऱ्यांसाठी उभा असेल. विरोधी पक्ष मजबूत नाहीये, तो विरोधी पक्ष आपली सत्ता गेली म्हणून तो रडत बसलेला आहे. सत्ता कशी येईल यासाठी तो प्रयत्न करत आहे आणि सत्ताधाऱ्यांकडे पैसे नाही म्हणून ते रडत आहेत. पण ज्यांनी आपल्याला खोटं आश्वासनं गाजर दाखवून जे निवडून आलेले आहेत, जे बोलले ते करून दाखवण्यासाठी, बळीराजाच्या मदतीसाठी, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी जो माणूस उभा आहे त्या माणसाच्या पाठीमागे उभे राहा आणि आपले जे प्रश्न आहेत ते सोडवून घ्या. पक्षासाठी पक्षासाठी चाटुगिरी करणाऱ्यांसाठी उभे राहू नका. आपला पक्ष काय सांगतो, पक्षासाठी थोडा वेळ तुम्ही बाजूला उभे राहा आणि शेतकरी म्हणून सर्व एकत्र या. अहो, ज्यावेळेस आंदोलन नागपूरमध्ये चालू झालं, शेतकऱ्यांनी जर ठरवलं की एका दिवसामध्ये कर्जमाफी होऊ शकते, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी ठरवलं एका दिवसासाठी मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून बाजूला उभा राहतो आणि शेतकरी म्हणून शेतकऱ्याच्या पाठीमागे उभा राहतो, एक दिवस दूध बंद करतो, एक दिवस भाजीपाला बंद करतो. जर कधी शेतकऱ्याने, संपूर्ण शेतकऱ्याने जर एक दिवस आंदोलन केलं तर दुसऱ्या दिवशी सरकार तुमच्या पाठीशी उभं राहील आणि तुमच्या मागण्या मान्य करेल. पण महाराष्ट्रातला शेतकरी हा शेतकरी नसून हा विविध राजकीय पक्षांचा कार्यकर्ता बनला आहे, म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांचे प्रश्न हे प्रलंबित झालेले आहेत आणि याचाच फायदा हा विविध पक्षांनी, सत्ताधाऱ्यांनी घेतलेला आहे. म्हणून या शिवरायांच्या महाराष्ट्रातील जनतेला, सरकारला आणि शेतकऱ्यांना विनंती आहे की कुठेही राजकारण आणू नका. शेतकऱ्यांसाठी शेतकरी नेत्याच्या पाठीमागे, शेतकऱ्यांचं आंदोलन करणाऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, त्याला साथ द्या, त्याला खचू देऊ नका. आपले प्रश्न नक्कीच सोडवण्यात येतील आणि पुन्हा एकदा बळीराजाचे राज्य येईल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.